कुणाची आई शेतात जाऊन राहते, कुणाची पहिली बायको कसं वागते, कुणाची दुसरी बायको कुठल्या खानदानाची आहे, कोण कशा पद्धतीनं संसार करतो, ही उनीदुनी काढण्याची राजकीय मंडळींची सवय नसते. पण बीड जिल्ह्यात मात्र राजकारणाचा स्तर इतका खाली गेलाय की त्याला हद्द राहिली नाही. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंना टार्गेट करून त्यांचा राजीनामा घेण्यासाठी प्रयत्न केले, तो राजीनामा घेतल्यावरही त्यांच्यावर अगदी त्यांच्या कौटुंबिक प्रश्नावर डायरेक्ट इनडायरेक्ट हल्ले केले जात आहेत, चुकीचे आरोप केले जात आहेत. राजकारणात मतभेद असावेत पण मनभेद नसावेत असं म्हटलं जातं, मात्र धसांना याचा विसर पडलाय की काय असा प्रश्न निर्माण होऊ लागलाय. यावरच आपण पुढील काही वेळात सविस्तर बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्हा हा तसा राजकीय दृष्ट्या फार स्फोटक आणि जागरूक असलेला जिल्हा म्हणून महाराष्ट्रात ओळख आहे. प्रमोद महाजन असतील किंवा गोपीनाथ मुंडे असतील, केशरकाकू क्षीरसागर असतील किंवा इतरही अनेक दिग्गज राजकारणी यांनी बीड जिल्ह्याचं नाव हे अगदी महाराष्ट्रातच नव्हे तर देशात देखील गाजवलेलं आहे. कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे यांच्यापासून ते प्रीतम मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यापर्यंत अनेकांना, वेगवेगळ्या समूहाच्या लोकांना दिल्लीपर्यंत पाठवण्याची संधी या जिल्ह्यानं दिलेली आहे आणि त्यामुळं ऊसतोड कामगारांचा मागास असलेला जिल्हा अशी जी ओळख बीडची आहे, त्यामध्ये राजकीयदृष्ट्या मात्र अत्यंत जागरूक असलेला जिल्हा म्हणून या जिल्ह्याची एक आपलीच अशी प्रतिमा आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये राजकीय उणीदुनी काढण्याच्या नादात, राजकीय चड्ड्या फेडण्याच्या नादात, राजकीय लंगोट काढून घेण्याच्या नादात राजकारणी मंडळींनी एवढीच सोडून दिली आहे की त्यामुळं या राजकारणाचा वीट सर्वसामान्य माणसाला आलाय. हे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या जवळचेच सगळे लोक हे आरोपी आहेत हे समोर आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचेच म्हणजेच महायुतीचे आमदार सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील यांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावरच अटॅक सुरू ठेवला आणि तब्बल तीन महिन्याच्या हल्ल्यानंतर धनंजय मुंडे यांच्यासारखा एक मोठा मोहरा हा त्यांना या सगळ्या सत्तेच्या सारीपाटातून बाजूला काढता आला. आता संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्यानंतर खरं तर सुरेश धस यांचा जो तीव्र हल्ला आहे तो कमी होईल किंवा तो थांबेल अशी अपेक्षा होती. पण सुरेश धस यांनी अजूनही धनंजय मुंडे यांच्यावर जो अटॅक ठेवलेला आहे तो अधिकच तीव्र होताना दिसतोय. मध्यंतरी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्यानंतर ते सरेंडर झालेत किंवा त्यांनी माघार घेतली किंवा एक मोठी डील झाली अशा चर्चा देखील एक दोन दिवस झाल्या. पण त्यानंतर चवताळलेल्या धस यांनी अधिकच आक्रमक होत धनंजय मुंडे यांच्या विरोधात अनेक प्रकरणं काढली. बरं, एक राजकारणी माणूस दुसऱ्या राजकारणी माणसाबद्दल जर का त्याचे भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा त्याचे इतर कुठलेही पैसे खाण्याचे आरोप असतील किंवा त्याच्या खात्याअंतर्गत जो काही अनागोंदी कारभार सुरू आहे किंवा जनतेच्या प्रश्नावर जर का तो टार्गेट करत असेल दुसऱ्या नेत्याला तर ते मान्य केलं जातं. अशाच पद्धतीनं सुरेश धस यांनी कृषी खात्याअंतर्गत पीक विम्याचा घोटाळा काढला असेल किंवा राखेचा जो माफियाचा धंदा वाढलेला आहे किंवा एक्स्टॉर्शनचा जे प्रकार वाढलेले आहेत, वाल्मिक कराड गँगची जी गुंडगिरी वाढलेली आहे, वाळू मटका गुटखा याचा जो काही सर्रास तस्करी केली जाते, या विषयावर धनंजय मुंडे यांना जे टार्गेट केलं ना ते पब्लिकने देखील ॲक्सेप्ट केलं, मीडियाने देखील त्याला तेवढंच हायलाईट केलं. म्हणजे ज्या गोष्टी मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांनी कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे होत्या त्या त्यांच्या आउट ऑफ कंट्रोल गेल्या आणि बीड जिल्ह्याचं बिहार व्हायला एक प्रकारे खतपाणीच मिळालं. हा जो धसांचा आरोप होता, संदीप क्षीरसागरांचा आरोप होता, तो खरा होता असा आता समोर येऊ लागलाय. पण इथपर्यंत जर का सुरेश धस थांबले असते तर निश्चितच त्यांच्या भूमिकेचं स्वागत झालं असतं. पण सुरेश धस यांनी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात बोलताना थेट धनंजय मुंडे यांच्या कुटुंबियांबद्दल लूज टॉक केला आणि कुणाबद्दल केला तर धनंजय मुंडे यांच्या आईबद्दल. म्हणजे आई कुणाचीही असो, अगदी धनंजय मुंडेंची असो किंवा सुरेश धसांची असो किंवा इतर कुणाचीही, त्यांच्याबद्दल बोलताना थोडासा विचार, थोडंसं तारतम्य ठेवायला पाहिजे होतं. पण सुरेश धस हे जे मनात येईल ते बोलतात, आगापिछा ठेवत नाहीत, हा त्यांचा स्वभाव आहे आणि त्यामुळं ते अनेक वेळा अडचणीत येतात. म्हणजे हेच सुरेश धस ज्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या संसाराबद्दल अजित पवारांनी सभागृहामध्ये हास्य विनोद केले होते किंवा टीका टिप्पणी केली होती, तर त्याच अजित पवारांवर त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच्या सभेमध्ये अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही कुठं काय करता, तुमची किती लफडी आहेत, किती कांगडी घोंगडी आहेत, ही मी जर का काढायला सुरुवात केली तर अजितदादा तुम्हाला देखील उत्तर देता देता नाकीनऊ येतील अशा भाषेत दादांना उत्तर दिलं होतं. म्हणजे सुरेश धसांच्या घरच्यांबद्दल, सुरेश धसांच्या नात्यागोत्यांबद्दल, सुरेश धसांच्या एकूणच उद्योगाबद्दल जर का कुणी टीका टिप्पणी केली तर ते चवताळून अंगावर येतात आणि स्वतः मात्र धनंजय मुंडे असतील किंवा इतरांच्या पंकजा मुंडे असतील यांच्या कुटुंबियांबद्दल, यांच्या नातेगोत्यांबद्दल, यांच्या जवळच्या लोकांबद्दल वाटेल ते वायफळ बडबड करतात, बेसलेस आरोप करतात. याला शुद्ध मराठीत काय म्हणतात माहिती का? आपदुख शीतल आणि परदुख भारी असं असतं. म्हणजे स्वतःचं जे दुःख आहे ना ते खूप माणूस खूप मोठं आहे खूप मोठं आहे असं म्हणून ते किती त्याला त्रास होतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि दुसऱ्याचं दुःख हे शीतळ म्हणजे थंड आहे अशा पद्धतीनं तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. असाच प्रकार सुरेश धस सध्या करतायत अशी चर्चा सुरू आहे. म्हणजे सुरेश धसांनी किमान ही जर का माहिती घेतली असती की नेमकं धनंजय मुंडे यांच्या आई या त्यांच्या मूळ गावी का जाऊन राहत आहेत किंवा धनंजय मुंडे यांनी तिथं घर का बांधलंय किंवा तिथं त्यांचं कुटुंब का राहतंय, तर बरं झालं असतं. बरं, आमचं म्हणणं काय आहे, म्हणजे सर्वसामान्य माणसाचं सुद्धा म्हणणं हेच आहे की तुमचे एकमेकाची काय डोकी फोडायची, काय तुमच्या चड्ड्या फेडायच्या त्या फेडा ना, त्याच्याबद्दल कुणालाच तक्रार नाहीये. राजकारणामध्ये एकमेकावर आरोप प्रत्यारोप हे होतच असतात. माणूस अगदी ग्रामपंचायतचा सदस्य झाला तिथपासून ते तो मंत्री मुख्यमंत्री जरी झाला, पंतप्रधान जरी झाला तरी त्याच्यावर आरोप प्रत्यारोप होतातच. ते राजकारणामध्ये जर का नाही झाले तर ते राजकारण कसलं? राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होणारच, पण राजकारणामध्ये व्यक्तिगत टीका टिप्पणी ही अयोग्य आहे. आणि त्याचा स्तर जो सुरेश धसांनी इतक्या खाली नेऊन ठेवलाय ना की त्यामुळं दोन समाजामध्ये पुढच्या दोन चार पिढ्या तरी तेढ कायम राहील अशी परिस्थिती आहे. म्हणजे सुरेश धस हे निश्चितपणे फरडे वक्ते आहेत, त्यांच्या पाठीमागे संघटन आहे, त्यांनी ठरवलं तर ते कधीही निवडून येऊ शकतात हे मान्य आहे. पण त्यामुळं निव्वळ एखाद्या समाजाच्या नेत्याला टार्गेट करायचं किंवा त्याच्या कुटुंबियांवर टीका टिप्पणी करायची, त्याचं मन दुखावेल अशा पद्धतीनं राजकारणाचा स्तर खाली घालवायचा हे योग्य नाही. म्हणजे दोन्ही नेते हे दिग्गज आहेत, दोघं जण मंत्री राहिलेले आहेत. धनंजय मुंडेंचा अनुभव हा मंत्रिपदाचा जास्त आहे, तर आमदारकीचा अनुभव हा सुरेश धस यांचा जास्त आहे. त्यामुळे दोघांनीही, आणि हे दोघं खूप चांगले मित्र होते, यांनी अनेक जे राजकारणातले निर्णय आहेत ते सोबत घेतलेले आहेत, यांच्या अनेक गोष्टीमध्ये अंडरस्टँडिंग चांगले आहेत. मग असं असतानाही सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंच्या आईंवर टीका टिप्पणी केली किंवा त्यांचे कुटुंब हे कसं गावाकडे जातं, हे राजकारणाचा स्तर इतका खालपा खालच्या पातळीपर्यंत आजपर्यंत गेल्याचं पाहायला नाही दिसलं. म्हणजे बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे आणि क्षीरसागर यांचे एकमेकांविरुद्ध अनेकदा वाकयुद्ध रंगलेलं आहे, पण इतक्या खाली कुणी गेलेलं नाही जे सुरेश धस यांनी नेऊन ठेवले.
आणि या सगळ्या गोष्टीची चर्चा आता म्हणजे सुरेश धस यांना निवडणुकीमध्ये मदत करणाऱ्यांचाच त्यांनी खुटा उपटायचं ठरवलं की काय, आणि त्यासाठी ते इतक्या खालच्या पातळीवर जाणार आहेत का, आणि याला राजकारण म्हणतात का? म्हणजे राजकारणामध्ये सुद्धा थोडीफार नैतिकता असते, साधन सुचिता असते, राजकारणामध्ये सुद्धा काही इथिक्स असतात, पण ते इथिक्स पाळणाऱ्याला असतात, ते इथिक्स पाळायचेच नाहीत असं ठरवून जो वागतो त्याच्याबद्दल कोण काय बोलणार. पण जे पब्लिक परसेप्शन आहे, जी लोकांमध्ये चर्चा आहे, मग ती कुठल्याही समाजात का असेल, मराठा समाजात असो, मुस्लिम समाजात असो, हिंदू धर्मात असो, वंजारी समाजात असो, ब्राह्मण समाजात असो, आई ही आई असते आणि त्या आईबद्दल बोलताना थोडंसं भान ठेवलं पाहिजे. सुरेश धस यांनी यापूर्वी प्राजक्ता माळी यांच्याबद्दल देखील असंच एक अभद्र टिप्पणी केली होती, त्यावर त्यांनी निश्चितपणे लगेचच माफी मागितली होती. आता त्यांनी जो धनंजय मुंडे यांच्या कुटुंबाबद्दल, त्यांच्या परिवाराबद्दल जे आक्षेपार्ह बोललेले आहेत त्यावर ते काय व्यक्त होतात, त्यावर ते दिलगिरी व्यक्त करतात का, हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच आणि एवढंच सांगणं आहे की तुम्ही राजकीय द्वेष कायम ठेवा, पण त्यामुळं तुमच्यातील मनभेद निर्माण होऊ देऊ नका. तुम्हाला एकमेकाला भविष्यात पुन्हा परत काही गोष्टींवर जर का समोरासमोर येऊन बैठकीत बसायची वेळ जर का आली तर त्यासाठी थोडं तरी दार उघडं ठेवा, एवढंच सांगणं आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.